नमस्कार, आज आपण करणार आहे तर हॉटेलमध्ये मिळतं तसं परफेक्ट मेजरमेंटनी मंचाव सूप आणि कुरकुरीत नूडल्स करणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करू. एक पातेलं घेतलेलं आहे, पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी ठेवायचं. पाणी उकळायला की त्यामध्ये नूडल्स टाकून घ्यायचे आणि थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकून नूडल्स शिजून घ्यायचं. मग आता शिजून झालेलं आहे, जास्त काही टाईम लागत नाही, लगेच शिजून होते. आणि शिजलं की लगेच त्यामध्ये ठेवायचं, लगेच चाळणीवरती काढायचं. चाळणीवर काढून थंड पाणी ओतून घ्यायचं, म्हणजे कुकिंग प्रोसेस थांबते, जास्त ह्यापेक्षा शिजत नाही आहे. आणि ते थंड करून घ्यायचं. थंड झालं की त्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकायचं आणि ते सगळ्या लावून घ्यायचं. एकच चमचा टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आणि थंड पण झालं, बाकी असे मोकळे मोकळे नूडल्स झाले तर. आणि तेल गरम केलं आहे, त्याला मग तळून घ्यायचं. आणि चाऊमिन सूप म्हणलं की कुरकुरीत नूडल्स लागतात. ते तेल गरम झालं की त्याला मग टाकून घ्यायचं. मोठाच गॅस ठेवायचं, बारीक गॅस अजिबात तळायचं नाही आहे. मोठ्या गॅसवरती चांगलं तळून घ्यायचं की छान असे कुरकुरीत झालेले तर त्याला थंड झाल्याशिवाय तोडून घ्यायचं ना. थंड झालं की मग हाताने असं तोडून घ्यायचं. एक कढई घेतलेली, त्यामध्ये एक चमचा बटर टाकून घ्यायचं. लसूण घेतलेला आहे, लसूण जास्त वापरायचा ह्याला. मंचाव सूपला लसूण अद्रक भरपूर असं वापरते तर म्हणजे खूप छान असं लागत आहे. अद्रक आणि लसूण बारीक कापून घेतलं आहे, दोन्ही टाकून घ्यायचं. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या तर आपल्या आवडीप्रमाणे मिरची कमी जास्त करू शकतात, पण असं चाऊमिन सूपमध्ये मिरचीचे तुकडे बारीक टाकले म्हणजे खूप छान असं टेस्ट येते त्याची. एक मिनटासाठी चांगलं परतून घ्यायचं आणि त्याचा कच्चेपणा गेला की त्यामध्ये पाऊण वाटी बारीक कापलेला कांदा, पाऊण वाटी गाजर, पाऊण वाटी शिमला मिरची, पाऊण वाटी कांदा घेतलेला आहे. पातीचा जर कांदा असं तुमच्याकडे तर पातीचा कांदा घ्यायचा, माझ्याकडे नव्हता म्हणून मी आपला साधा घेतलेला आहे. याला बारीक करून घ्यायचं किंवा चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचं, आपल्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. हाताने कापून घेऊ शकता किंवा चॉपरमध्ये कापून घ्यायचं. एक ते दोन मिनटासाठी चांगलं बटरमध्ये परतून घ्यायचं बारीक गॅसवर. किती छान भाज्या रंगीबेरंगी दिसायला लागल्या तर. आणि एक ते दोन मिनटासाठी चांगलं परतून झालेलं आहे. त्यामध्ये आता पाणी टाकणार आहे, तर आपल्याला जसं सूप करायचं तसं पाणी टाकून मी तीन वाटे पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकलं मिक्स करून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि छोटा चमचा काळी मिरी पावडर, हे डार्क सॉस घेतलेला आहे एक चमचा, ते टाकून घ्यायचं. आणि एक चमचा टोमॅटो सॉस घेतलेला आहे, तेही टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. मग कॉर्नफ्लॉवर घेतलेला एक चमचा, एक चमचा कॉर्नफ्लॉवर असं तीन दोन तीन चमचे पाणी टाकायचं, म्हणजे पातळ असं कॉर्नफ्लॉवर होतं आहे. आणि तेही टाकून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर टाकलं की दोन मिनटासाठी शिजून घ्यायचं. हॉटेलमध्ये जे आपण सूप खातो त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलं असतं, त्यामुळे थिकनेस खूप छान अशी येते. कॉर्नफ्लॉवर टाकले की दोन मिनटानंतर छान असं सूप तयार झालेलं आहे. आणि थिकनेस पण चांगली आली, गरमागरम सूप तयार झालेलं आहे. जास्त काही सूपला टाईम लागत नाही आणि तेही झटकीपट होतं आहे. त्यावर कांद्याची पात टाकायची, कांद्याची पात शेवटला टाकायची आणि ते टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. हॉटेलसारखं व्हेज मंचाव सूप तयार झाले आणि कुरकुरीत नूडल्स परफेक्ट मेजरमेंट झाले. त्यावरनं कुरकुरीत नूडल्स टाकून घ्यायचे, चवीला एकदम भन्नाट असं होतं आहे. तुम्हाला नसेल आवडत नाही टाकलं तरी चालत आहे. की छान असं थिकनेस आलेली, हॉटेलपेक्षाही चांगलं आपल्या घरी सूप तयार होतं आहे. की छान असं सूप तयार झाले. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.